नमस्कार. आजचा व्हिडिओ खाण्यासंदर्भात, खाण्यासंदर्भात नाही, खाण्यासंदर्भात. आपण व्हिडिओ रोडचे अपडेट्स वगैरे नेहमी देत असतो. आपण कुठे चाललो, कुठल्या ठिकाणचं काम चालू आहे रस्त्याचं, ते देत असतो. आज मी खाण्यासंदर्भात व्हिडिओ देण्यात आलेलो आहे. खाण्यासंदर्भात की आपल्या मागे पाहू शकता तुम्ही, मागे दिसायला तुम्हाला समृध्दी महामार्ग toll plaza, मुंबईच्या दिशेने जो नागपूरहून आलो मुंबईच्या दिशेने जाताना शेवटचा toll plaza म्हणजे आपला amane interchangeच्या अगोदरचा toll plaza. इथे मी आलेलो हे सांगण्यासाठी की इथे कुठेही आजूबाजूला खाण्यापिण्याची सोय नाही आहे. इथे ढाबे, हॉटेल्स वगैरे नाही, तर त्याची व्यवस्था इथून पुढे झालेली आहे. ती काय ते बघा पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला आता कुठे सोय आहे ती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग हे तुम्ही पाहू शकता. आणि हे जो toll plaza आहे, हे toll plaza जे आहे ते मुंबईकडच्या दिशेने जेव्हा आपण जातो त्यावेळेला शेवटचा toll plaza, म्हणजे तुम्ही नागपूरवरून येता जेव्हा त्यावेळेस तुम्हाला शेवटचा जो टोल भरावा लागतो तो या ठिकाणी. आणि इथून पुढे मग आपला जो मुंबई आहे तो मुंबईचा पट्टा सुरू होतो. मी ॲक्च्युली आलो आहे ते वेगळ्या कारणासाठी. तुम्ही इथे पाहू शकता, इथे कुठेही खाण्यापिण्याची व्यवस्था दिसत नाही आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ हा खाण्यापिण्यासंदर्भात आहे. आणि एवढंच सांगण्यात आलो की जेव्हा मुंबईवरून आपण येतो, मुंबई ठाण्यावरून, त्यावेळेस आपल्याला जेव्हा नाश्ता करायचा असतो त्यावेळेस आपण वडपेच्या थोडा पुढे आल्यावर ज्या ठिकाणी वळण आहे समृद्धी महामार्गासाठी, त्याच्या अलीकडे भरपूर ढाबे आहेत, त्या ढाब्यावर नाश्ता करू शकता. पण तिथून पुढे आलो का इथे पुढे कुठेही नाश्ता नाही आहे. फार मला वाटतं इगतपुरीपर्यंतचा प्रवास मी नक्की केला आहे तिथं, पण कुठेही असं म्हणजे आजूबाजूला असं काय गाव आहे किंवा काय काय नाही, समृद्धी सरळ सरळ आहे. आता इथून सुद्धा जेव्हा आपण नागपूर मार्गे येतो, नागपूर मार्गे आल्यानंतर जेव्हा आपण हा toll plaza क्रॉस करतो त्यानंतर डायरेक्ट आपला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे त्या मुंबई नाशिक महामार्गाला निघाल्यावर आपल्याला नाश्ता करायला मिळायचा पूर्वी. पण आता काही दिवस झाले इथे हा जसा toll plaza क्रॉस केला ना की इथून साधारणतः 1.5 एक किलोमीटर अंतरावर नवीन एक हॉटेल ओपन झालेलं आहे, तर तिथे नाश्त्याची सोय होऊ शकते. ही स्पेशल एक गोष्ट सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे की हा जो toll plaza मुंबईच्या दिशेने जो शेवटचा toll plaza नागपूरहून आलो, मुंबई इथून साधारणतः 70 किलोमीटर लिहिलं आहे, इथं बोर्ड लिहिलं आहे 71 किलोमीटर मुंबई आहे. तर जसा हा toll plaza सोडला का 1 ते 1.5 किलोमीटर toll plaza सोडल्या सोडल्या एक ब्रिज आहे नदीवरचा, तो ब्रिज क्रॉस केला का तुम्हाला 2 मिनिटात तो हॉटेल मिळेल, ज्या ठिकाणी तुम्ही नाश्ता करू शकता आणि तिथनं नाश्ता करून मग पुढे तुम्ही मुंबईच्या दिशेने जाऊ शकता. एक छोटीशी माहिती देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. या आपला जो समृध्दी महामार्ग आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी. आणि इथून मी तुम्हाला आता तो जो हॉटेल बनलेला आहे तो दाखवण्यासाठी पुढे देखील जाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता गाड्या कशा सुसाट येतात आणि इथे समोर पाहता तुमच्या लक्षात येईल ट्रॉफिक पोलीस इथे प्रत्येक गाड्या अडवत आणि चेकिंग करत आहे. का करत आहे ते त्यांची ड्युटी आहे, कारण तुम्ही लक्षात घ्या इथे भरपूर गाड्या थांबल्या आहेत मुंबईच्या दिशेने आलेल्या. आणि कदाचित शनिवार आहे, शनिवारी गाड्या भरपूर येतात आणि शनिवारच्या दिवशी इथे खूप वाहनांची वर्दळ असते. शनिवार रविवार सुट्टी असल्या कारणाने तर आज देखील पाहू शकता भरपूर गाड्या आणि इथे ट्रॉफिकवाले बहुतेक गाड्यांना साईडला घेऊन त्यांची तपासणी करत आहेत. 3-3 4-4 सब वाहतूक पोलीस आहेत, तुम्ही पाहू शकता. तुमच्या नजरेतच असेल इथे बाजूला घेत असताना त्यांची ड्युटी आहे. आणि इथे बघा काही जण आहेत. असो, तर इथून मी आता पुढे तो जो हॉटेल आहे त्या हॉटेलचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तो हॉटेल कुठे येते तिथे देखील आता जाऊयात. त्यात आपल्यासाठी आपली मराठी. इथून टोल प्लाझावरून 1.5 किलोमीटर प्रवास करून आपण जेव्हा पुढे आलो त्यावेळेस तुम्ही पाहू शकता, जसे आपण toll plaza नागपूरवरून येतो, toll plaza पार करतो, जसे मी बोललो नाश्त्यासाठी जो हॉटेल आहे तो बांधलेला आहे. तुम्ही इथून येतात, हा सरळ रस्ता जो आहे तो मुंबईला जातो. इथे बघा कंटेनर उभा आहे रस्त्याच्या मधोमध हायवेला. असो, आता काय बोलणार. तर जसे आपण इकडून येतो मुंबईच्या दिशेने जेव्हा येतो टोल प्लाझावरून तेव्हा इथे मुंबईला आता एक रस्ता त्या बाजूला जातोय आणि इथे समोर तुम्हाला दिसत असेल डायमंड फूडवे प्युअर व्हेज, म्हणजे जे नाश्त्याची सोय मी बोललो तुम्हाला कदाचित इथे असेल. इथे समोर डायमंड फूडवे आणि चिक्की वगैरेचा जे आहे स्टॉल आहे तिथे त्यांनी एक साधारण छोटा गाणे हॉटेल बनवलेलं आहे. तर तुम्ही तिथे नाश्ता वगैरे करू शकता. कारण पूर्वी नव्हता, आता केव्हा चालवलं ते मला पण माहीत नाही एक्झॅक्टली किती दिवस झाले ते. मी तिथनं माहिती घेईल आणि मग पुढे व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करेल. बाकी toll plaza गेल्यावर 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर का हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. हा जो आहे पूर्ण नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग नागपूरच्या दिशेने इकडे मुंबईकडे जाताना इथे पाटी लावलेले आहे, वडोदरा 392 किलोमीटर आणि मुंबई 69 किलोमीटर या ठिकाणी पाटी आहे. तर जसे तुम्ही नागपूरवरून आलात, toll plaza क्रॉस केला, इथून फुडवेसाठी नाश्ता करायला याल, फुडवेवर नाश्ता केला तुम्हाला पुन्हा मागे नाही येणं आहे. तर फुडवेच्या बाजूने एक रस्ता गेला आहे, हे जे तुम्हाला JCB cranes उभे आहे त्याच्या बाजूने तुम्ही वळण घेऊन पुन्हा या रस्त्याला, जो हा बाजूचा रस्ता आहे जिथनं आता गाड्या या रस्त्याला जाऊन ती एक गाडी येते बघा, तिथनं जाऊन तिथे तुम्ही पुन्हा एकत्र मिळू शकता. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. चला परतीच्या प्रवासाला.
हे बघा, हे मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग. हे बघा, ही साईड मुंबईला जाणारी गाडी आहे. आणि हा जो इथे डायमंड फूडवे तो पाहू शकता, नाश्त्याची सोय इथे फुडवे चिक्की दिले, इथे डायमंड फुडवे दिले आहे. म्हणजे नागपूरवरून येताना तुम्ही इथे थांबू शकता. आणि ते केव्हा सुरू झालं ते मला माहीत नाही, परंतु असो सोय इथे झालेली आहे. इथे आपण नाश्ता करू शकता आणि पुढे जाऊ शकता. डायमंड फुडवे. चला आपण निघूयात. हे बघा, हा जो मार्ग आहे मुंबईच्या दिशेने जाणार, जेव्हा आपण हे बघा, MH 05 अजून एक आले, मुंबईच्या दिशेने जाणारी गाडी बहुतेक. जे मुंबईच्या दिशेने जातात ते ठीक आहे, परंतु जे नागपूरच्या दिशेने जातात ते रॉंग साईडने जातात ते चुकीचं आहे. मुंबई 69 किलोमीटर, वडोदरा 392 किलोमीटर. आणि कल्याणहून आलेली गाडी असेल जी मुंबईच्या दिशेने चालले. त्यांनी पीसीडीएमच्या इथनं वरती आले आणि तिथून या साईडने चालले, म्हणजे त्यांचा बराच फेरा वाढलेला आहे, वाचलेला आहे. आणि तुम्हाला माहिती पाहिजे इथून कशा तर आपल्याकडे व्हिडिओ बनवलेला आहे त्या संदर्भात. हा जो रस्ता आहे, हा जेव्हा समृद्धी महामार्गावरून आपण JNPA Karjat बदलापूरच्या दिशेने जाऊ त्यावेळेस हा रस्ता वापरण्यात येणार आहे, कारण अजून कामे सुरू आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता समोर जो इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि हा जो मार्ग आहे समृद्धी महामार्गावर याचं कनेक्शन इथे संपतो आणि इथून हा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो आणि तिथून पुढे मग JNPA Badlapur Titwala या ठिकाणी जातो.